नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे झटपट होणाऱ्या चपातीच्या नूडल्स. चला तर मग पाहूया यासाठी आपल्याला काय काय साहित्य हवे आहे. सर्वात प्रथम आधी आपण पोळी घेऊन तिचा रोल करायचा आहे आणि असे छोटे छोटे नूडल्स कट करून घ्यायचे आहेत. यासाठी तुम्ही ताज्या पोळ्या किंवा शिळ्या पोळ्या किंवा चपाती वापरू शकता. कोणाच्या इथे चपाती म्हटलं जातं, कोणाच्या इथे पोळ्या म्हटलं जातं. अशा प्रकारे करून घेऊया. इथे आपण 3 पोळ्यांच्या नूडल्स करून घेतलेले आहेत. यावर अगदी अर्धा चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ. आता हे मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स झालेलं आहे. इथे आपण पॅनमध्ये 1 चमचा तेल ॲड करून घेऊया. आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण साहित्य पाहूया. इथे एक छोटा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, 3 पाकळ्या लसणाच्या बारीक करून घेतलेल्या आहे, थोडासा पत्तागोबी घेतलेला आहे आणि अर्धी शिमला मिरची घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे गाजरही घेऊ शकता आणि त्याचबरोबर पातही घेऊ शकता. आज माझ्याकडे कांद्याची पात नाही आहे त्यामुळे मी घेतलेली नाही आहे. आणि त्याचबरोबर इथे 2 चमचे टोमॅटो सॉस घेतलेला आहे आणि 1 ते 1.5 चमचा सोया सॉस घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे चिली सॉसही वापरू शकता, पण मुलं फार तिखट खात नाहीत त्यामुळे मी इथे ॲड करणार नाही आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण लसूण बारीक चिरलेला, त्याचबरोबर कांदा. आपल्याला भाज्या अशा खूप फ्राय करायच्या नाही आहेत, अगदी हलक्याशा क्रंची राहिल्या पाहिजे, त्या हलक्याशाच परतून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर इथे पत्ताकोबी आणि शिमला मिरची. गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. भाज्या इथे आपण एखादा मिनिट यामध्ये आपण टोमॅटो सॉस ॲड करून घेऊया, त्याचबरोबर सोया सॉस आणि इथे अगदी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मी आता कमी केलेली आहे. हे छान मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि ह्या आपण नूडल्स ज्या करून ठेवल्या होत्या तेल आणि मीठ लावून घेतलेल्या, त्या यामध्ये ॲड करूया. आता इथे मी या प्रकारे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
पाहू शकता इथे आपल्या नूडल्स छान मिक्स झालेले आहे. यामध्ये मी मीठ ॲड केलं नव्हतं, आधीच पोळीला आपण तेल मीठ लावून घेतलं होतं आणि सॉसमध्ये शक्यतो मीठ असतं, त्यामुळे मी मीठ यामध्ये घातलेलं नाहीये. तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर तुम्ही थोडंसं मीठ घालू शकता. आता आज माझ्याकडे कांद्याची पात नाहीये, त्यामुळे मी यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे गार्निशिंगसाठी. गॅसची फ्लेम बंद करूया आणि आपण चपातीच्या नूडल्स सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. इथे आपल्या झटपट होणाऱ्या चपातीच्या नूडल्स किंवा पोळीच्या नूडल्स तयार आहेत. ह्या नूडल्स मुलांना खूप आवडतात. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.